नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी असंच वाट्यावरती बसलेले होते, तर विराज दादाचं काहीतरी काम चालू होतं. म्हणलं चला बघू विराज दादाचं काय काम चालू आहे. हे पहा विराज दादाचं काय काम चालू आहे. इथं विराज दादा त्यांची थोडीशी जागा रिकामी होती घराच्या साईडची, तर त्यांनी इथं मस्त छोटं वावर तयार केलेलं आहे, है ना रे? इथं तो या वावरात आहे ना सऱ्या बिऱ्या पाडीत असतो. काय रे, कोण उपटी तो झाड?
त्याला सांगायचे आहे ना.
शेंगा आहे ना?
हा.
कस काय, कधी लावले होते? त्यांनी ना गवारीच्या शेंगाचं, घरच्या शेंगांचं बी लावलेलं होतं. त्याला खुरपणी बिरपणी केली होती, पाणी बिनी भरायला केलं होतं, पण त्याला काय फळच लागलं नाही, आहे का नाही रे? शेंगाच आल्या नाही. मग आता इथं काय करायचं परत?
हो, आता काय
<laughs> आता परत मशागत करावं लागेल, आहे का नाही? खत बीत टाकावं लागेल त्याला. तो ट्रॅक्टर बिक्टर कुठे?
इकडे सगळं
हे वा, इथं काय लावलेलं आहे रे?
मिरच्या.
अरे मिरच्यात गवत झालं, खुरपणी द्यावं लागेल त्याला. हा दिसल्या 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 वा, किती भारी सऱ्या बिऱ्या पाडल्या आहेत, छोटं खोरं बिरं तयार केलेलं आहे त्यांनी स्वतःला. ट्रॅक्टर बिक्टर आहे. आंब्यात झाडं लावले रे त्या वावरात, लय गवत झालं बरं का, मिरच्या जळून जातीन. कधी करायची खुरपणी मग? मी येऊ का? अय खुरपायला काय रोज देशील?
या ना.
हा 300 रुपये?
300. हा.
पाय बर का मंडळी, विराज मला खुरपायला आलं 300 रुपये रोज देणार आहे. मार्केटमध्ये किती चालली माहिती का तुला सध्या? 250 रुपये. <laughs> पाहिलं का, पोरगी मला 250-300 रुपये देणार आहे रोज.
जाऊ दे, तुम्हाला 300 देऊन टाकू.
चालन कधी येऊ खुरपायला मग? इथं इथं पिकाची हे केल्यावर येऊ का लगेच येऊ उद्यापासून?
उद्यापासून.
पाय बर का, कॅश लागती ना? फोन पे बिन पे नाही चालणार, उधार बिधार नाही हा? मम्मी तू पण आली. तू ड्रेस नाही बदलला का अजून? ड्रेस बदलायचा ना. हा तिच्या मैत्रिणींनी परवा फ्रेंडशिप डे नव्हता का रविवारी? तुला नाही बांधलं? कोण तुझ्या हातात किती आहे?
दोनच.
<laughs> आमच्या लय हातगच भरायचे.
ते बाकीचे सटकून जाते.
चला आता माझा लेक मला देणार आहे 300 रुपये रोज. उद्यापासून येते मी खुरपायला.
हा.
दिवसभरात होऊ नाही तर तासभरात होऊ खुरपून.
हा.
300 रुपये द्यायच्या.
हा.
चला मंडळी, आपलं 300 रुपयाचं काम झालेलं आहे आता. उपट लागू का झाड?
नको.
झाड नको म्हणतो उपट लागायला. तर चला मंडळी, विराज दादाचं छोटंसं वावर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट मध्ये नक्की सांगा. बाय बाय. बाय बाय कर ना मग झाड उपट.
Bye bye.
बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये.